दाखल झालेली आहे वसुमती केमकर हिचाही सत्कार श्रीधर पुजारींनी करावा भारत माता की वंदे कार्यक्रमाची का संघटना राष्ट्रगीताने होणार आहे सगळ्यांनी मनोगत व्यक्त झाल्यानंतर राष्ट्रगीत होईल आज या ठिकाणी आपण तिरंगा रॅलीचं नियोजन केलं होतं ऑपरेशन सिंदूर हे आपल्या भारताने सक्सेस करून दाखवलं आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम हे भारताने केलं तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज आपण सर्व लोणाळेकर एकत्र आलो आणि आजची तिरंगा रॅली आपण ही साजरी केलेली आहे कारण आपल्याला माहिती आहे आपण सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं की काय होतं काय होईल परंतु देशाचे प्रधानमंत्री आणि आपले सैन्य दल हे कुठंही कमी पडले नाही आपल्या सैन्याने जी बाजी मारली जे शर्तीचे प्रयत्न केले आणि या पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली त्यांना पुन्हा वर मान क करायची हिंमत होणार नाही अशी त्यांनी एक कारवाई केली त्यासाठी पुन्हा एकदा भारतीय सैन्याचे सैन्य दलाचे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी तसेच गृहमंत्री राजनाथ सिंग अमित शाह या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते संपूर्ण देश हा त्यांच्या पाठीशी आहे सर्व पक्षांनी आपले मतभेद विसरून मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता तुम्ही कुठलाही निर्णय घ्या आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि सगळेजण बरोबर राहिले म्हणून आपलं हे यशस्वी झालं त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि आपण आज लोणाळेकर सर्व पुन्हा एकदा एका छताखाली एकत्र आलो आपले राजकीय जोडे बाहेर ठेवले आणि या देशासाठी या तिरंग्यासाठी आपण एकत्र आलो त्याबद्दल देखील आभार सगळ्यांचे धन्यवाद भारत माता की यानंतर आपले आज लोणा नागरिकांनी जो तिरंगा रॅली काढली आणि देशप्रेम दाखवलं एक पंजा असून एक मूठ आहे आणि ही मूठ वज्रमूठ आहे याचं प्रदर्शन केलं हा सत्कार आमचा माजी सैनिकांचा नाही तर देशातल्या सर्व सैनिकांचा आणि त्यांच्या परिवारांचा हा सत्कार आहे परिवाराशिवाय सैनिक पुढे लढू शकत नाही लढा आणि सैनिकांना देशाच्या नागरिकांचं पाठबळ असल्याशिवाय सैनिकांना मनोदैर्य वाढत नाही ते आज आपण करून दाखवलं हा खरंच शरीर सर्व सैनिकांना पुढच्या आगामी सगळ्या योजनांसाठी हे बळ मिळेल आणि या हे जो सत्कार केला आहे त्याबद्दल मी सर्व माझी सैनिकाच्या वतीने लोणावळा सर्वांनी झेंडे राष्ट्रगीतानंतर झेंडे जमा करायचे राष्ट्रगीतानंतर झेंडे जमा आता दे आणि उंच धरायचे राष्ट्रगीत आज आपण सर्वजण या ठिकाणी तिरंगा रॅलीत सामील झालो आणि एक विशेष गोष्ट आठवण करून देण्यासाठी म्हणून आहे आज पहलगामच्या हल्ल्याला बरोबर एक महिना पूर्ण झाला त्या सर्व भारतीय नागरिक जे त्यामध्ये मरण पावले त्या, पावल। त्या सर्वांना आपल्या वतीने विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी आता राष्ट्रगीत म्हणून सावधान जन झ